विटा येथील वकील विशाल कुंभार यांना मारहाण करून घरातील DVR जबरदस्तीने नेल्याबद्दल वकील संघटनेने मुंबई उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल केली असून मुंबई उच्च न्यायालयाने पोलिसाबाबत तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. तसेच विशाल कुंभार यांच्या घरातून जबरदस्तीने नेलेला DVR उद्याच्या उद्या म्हणजेच बुधवारी कोणतीही छेडछाड न करता जशाचा तसा उच्च न्यायालयात हजर करण्याचे आदेश न्यायमूर्ती घुगे आणि न्यायमूर्ती गौतम अखंड यांच्या न्यायालयाने दिलेत. उच्च न्यायालयात वकील संघटनेतर्फे ॲडव्होकेट अनिकेत निकम आणि ॲडव्होकेट सुदत्त पाटील हे काम बघत आहेत. काही दिवसापूर्वी विटा येथील ॲडव्होकेट विशाल कुंभार यांच्या घराजवळ एक तडीपार गुंड राहत असल्याच्या कारणावरून 8 ते 10 पोलीस रात्री अपरात्री कुंभार यांच्या घराजवळ जाऊन मोठमोठ्याने दंगा करणे, सेल्फी काढणे असे कृत्य करत होते, तसे तेथील लोकांचे म्हणणे आहे. याबाबतची तक्रार कुंभार यांनी अनेक वेळा केली होती. त्याचा राग मनात धरून पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशनवेळी एक फौजदार व सुमारे 8 पोलिसांनी कुंभार यांना अंगावरील कपड्यातच घरातून उचलून नेऊन उघड्या पोलीस गाडीत घालून शिवीगाळ करून फरफटत पोलीस ठाण्यात नेले व ॲडव्होकेट विशाल कुंभार यांच्या घरातून जबरदस्तीने पोलिसांनी CCTVचा DVR नेला असा आरोप झाला होता. याबाबत जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे यांना वकील संघटनेने निवेदन देऊनही घुगे यांनी याबाबत तात्काळ संबंधित पोलिसावर कारवाई करण्यास तत्परता न दाखवता चौकशी करून चौकशीत दोषी आढळले तर संबंधित पोलिसावर कारवाई करू असे उडवाउडवीची उत्तरं दिल्याने वकील संघटना आक्रमक झाल्या व संघटनेतर्फे पोलिसाविरुद्ध मुंबई उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल करण्यात आली. याचिकेची सुनावणी उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती घुगे व न्यायमूर्ती गौतम अखंड यांच्यापुढे चालू आहे. सुनावणीवेळी पोलिसातर्फे बाजू मांडताना सरकारी वकील गावंड म्हणाले, तक्रारीत उल्लेख केलेला पोलीस तिथे नव्हताच असे म्हटले. यावर वकिलांतर्फे बाजू मांडताना ॲडव्होकेट अनिकेत निकम यांनी म्हटले की पोलिसांनी वकील कुंभार यांच्यावर लगेच अदखलपात्र गुन्हा दाखल केला. मात्र पोलिसांनी केलेला गुन्हा दखलपात्र असताना CCTV फुटेजमध्ये स्पष्ट दिसत असतानाही वकिलांनी पोलिसाविरुद्ध तक्रार केलेला गुन्हा दाखल करून घेतलेला नाही व मानवी अधिकारांचं उल्लंघन करून वकिलांना वागणूक दिली. तसेच DVR कुंभार यांच्या घरातून जबरदस्तीने नेऊन कुंभार यांना त्यांच्या मोबाईलमधील चित्रीकरण डिलीट करायला लावले. जेव्हा कायदा म्हणतो की दखलपात्र गुन्हा केलेला स्पष्ट होत असेल तर दखलपात्र गुन्हा दाखल केला पाहिजे, यावर न्यायालयाने खाकी गणवेश घातला की तुम्हाला सुपर पॉवर येते का अशी टिप्पणी केली. या सुनावणीवेळी उच्च न्यायालयाने पोलिसावर तीव्र नाराजी व्यक्त केली असून ॲडव्होकेट विशाल कुंभार यांच्या घरातून नेलेला DVR कोणतीही छेडछाड न करता जसाच्या तसा उद्याच्या उद्या म्हणजेच बुधवारी उच्च न्यायालयात हजर करण्याचे आदेश पोलिसांना दिलेले आहेत. तसेच कोणत्याही प्रकारची छेडछाड आढळली तर कारवाईचे संकेतही दिले. या प्रकरणाबाबत वकिलांच्यात संतापाची लाट उसळली असून सर्व वकील संघटना आक्रमक झाल्यात. वकील संघटनेतर्फे उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यासाठी विटा वकील संघटनेचे अध्यक्ष advocate Vijay Jadhav, advocate Vishal Kumbhar, advocate Sachin Jadhav, advocate Pramod Sutar, advocate Desai व इतर वकील मुंबईला गेले आहेत. पुढील सुनावणी उद्या बुधवारी चालू राहणार आहे.
माननीय उच्च न्यायालयात ॲडव्होकेट विशाल कुंभार यांच्या वतीने दाखल केलेल्या फौजदारी याचिकेची सुनवाई पार पडली.
या याचिकेत विशाल कुंभार यांना 2 तारखेला ज्या पद्धतीने त्यांच्यासोबत अत्याचार करण्यात आला व त्या संदर्भातली त्यांनी जी तक्रार दाखल केली होती त्या तक्रारीचं कॉग्निझन्स दखल घेऊन पोलिसांनी गुन्हा दाखल करावा अशा स्वरूपाची याचिकेची सुनवाई आज उच्च न्यायालयात झाली. प्रामुख्याने आम्ही उच्च न्यायालयाला हे सांगितलं की या संपूर्ण प्रकरण जे आहे ते CCTVमध्ये कैद आहे आणि CCTVमध्ये स्पष्टपणे दिसून येत आहे की ज्या पद्धतीने कुंभार यांना त्यांच्या घरातून ओढून नेण्यात आलं, त्यांना पोलीस स्टेशनमध्ये डांबून ठेवण्यात आलं व त्याचबरोबर त्यांच्या घरातनं जो DVR होता, जो CCTV फुटेजचा DVR आहे, तो देखील अनधिकृतपणे त्यांच्या घरातनं काढण्यात आलेला आहे. या संपूर्ण प्रकरणाची सुनवाई आज माननीय उच्च न्यायालयात चालली. माननीय उच्च न्यायालयाने पोलिसांना उद्याच्या दिवशी म्हणजे 13 तारखेला हे DVR जे कुंभार वकिलांच्या घरातनं सीज पोलिसांनी केलेलं आहे, अनधिकृतपणे काढलेलं आहे, ते न्यायालयात हजर करावं अशा स्वरूपाचे आदेश पारित केले आहेत आणि पुढील सुनवाई उद्याच्या तारखेला ठेवलेली आहे.